हम्म.
एकच वाचलाय.
कसं काय नाही. गुड मॉर्निंग गाय. सो आम्ही जायला निघालो बाहेर. मी आणि रोहित आणि आदू आम्ही तिघेजण जात आहोत तर सांगलीला आणि सांगलीमधून आम्ही जाणार आहोत गावी. तुम्हाला थोडंसं ट्रॅफिकचा आवाज येत असेल, पण ठीक आहे. आदूची लुडबुड बघताय तुम्ही कसं तो त्याला सीटवर बसायला कमी आणि खाली बसायला काय आवडतं हे त्याचं त्याला माहिती. खूप पाऊस पडत होता आणि वातावरण सगळं हिरवंगार झालेलं आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय सगळं. आणि आदूला कसं एक झेंडूबामची बॉटल मिळाली आहे आणि त्याला तेच हवं आहे. त्याला दुसरं काय नको, फक्त ते त्याला त्याला खेळायला तेच हवं आहे. आणि अशा प्रकारे आमचं खेळणं चालू आहे.
कुठली गाणे आदू?
बाय मामा.
बाय कर, बाय कर तिला.
बाय आदू. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच पाहिजे. मी प्रियांका तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा व्लॉग खूप छान असणार आहे. आदूला का हसतोय ते खरंच मला काही माहिती नाही आहे, कारण की मी अशी बोलते त्याला ते जरा थोडंसं एक्सायटेड असं वाटतंय. पण ठीक आहे, चला आज आम्ही जात आहोत गावी, कारण की आमचा एक्झामचा लास्ट डे आहे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण गावाला चाललो आहे. सांगलीमध्ये असताना पावसाचं वातावरण होतं, पण जसं आम्ही बाहेर पडलो सांगलीमधून तसं पाऊस कमी झालेला आहे, पावसाचं वातावरण नाही आहे. तुम्ही व्ह्यू बघू शकता कसा व्ह्यू झालेला आहे. तुम्ही हा व्ह्यू बघू शकता. सांगलीमध्ये असताना भरपूर पावसाचं वातावरण झालेलं आणि जसं आम्ही सांगलीमधून बाहेर पडलो तसं काहीही पाऊस नाही आहे. आणि आमचा आजचा ड्रायव्हर तुम्ही बघू शकताय कसं शायनिंग वगैरे मारत बसलेले, चेक्सचा शर्ट वगैरे घालून, आणि त्याची बत्तीशी कशी त्याने बाहेर काढलेली तुम्ही बघू शकताय. आता मी ब्लॉगमध्ये बोलले तशी त्याने बत्तीशी झाकून घेतलेली आहे. चलो.
हे आमचं गावचं घर आहे. इतका सगळा छान असा व्ह्यू येतो, बासच विषयच नाही. आणि इथे आदू आणि बाबीची लुडबुड चालू आहे. आदू काही शांत बसतच नाही आहे गाडीमध्ये, त्याला ना असं एक एक मज्जा वाटते.
काय
कारण की कसं होतंय, गाडीमध्ये बसलं की हे ओढ ते ओढ ते ओढ हे ओढ चालतो. गावाकडचं वातावरण तुम्ही बघू शकताय, कसलं छान झालंय, सगळीकडे हिरवंगार झालंय. आणि आदूचं आमच्या एक्सटंट चालू आहेत एकापेक्षा एक. हा आदू, आदू बेबी, आदू बेबी काय ऐकत नसतोय. आणि बाबी आमच्या मागं लागले की ती येणार आहे मिरजेला. बाबी तू येणार आहेस?
हम्म.
तू कपडे घेतलीस?
घातले.
नाही नाही, तुला कपडे घेतलीस आणि मेकअपचं सामान घेतलीस?
घेतली. घेतले.
सँडल घेतलीस का?
नाही. माझ्याकडे एकच सँडल होतं.
स्कूलचं बॅग तू घेतलास? तोंडातनं काढते, तोंडातनं काढ.
हं.
मला एबीसीडी म्हणून दाखव.
A B C D E F G H I J K L M O P Q R S T U V W X Y Z.
Good girl. चला आता आम्ही घेऊन जाणार आहोत बाबीला मिरजेला आणि सांगलीला. तर अशा प्रकारे आम्हाला गाणं लागलं म्हटलं की पहिला डान्स आठवतो आणि आमचे पहिला हात वर येतात. आदू छान असं गाणी लागलेली होती, त्याच्यामुळे तो डान्स करण्यामध्ये व्यस्त होता. पण तो बघतोय या मम्मा माझी काय करायला लागली अशी, पण तो गुंगीत आहे ना, तर काही ना काहीतरी चालू आहे डोक्यात त्याच्या. अशा प्रकारे तो शांत बसला, अदरवाईज तो शांत बसत नाही. त्यासोबत आम्हाला स्नॅक्स पाहिजे होते. आम्ही फायनली पोहोचलो सांगलीमध्ये. मग येता येता आम्ही बेकरीमध्ये गेलो, तिथून थोडेसे स्नॅक्स घेतले, टोस्ट आणि चिप्स अँड ऑल. आणि सांगलीकरांनो, हा कोणता पॉईंट आहे हे कमेंट करून सांगा. सो चलो, तिथून पुढे आमचा प्रवास चालू झाला. आणि मिरजेला जायचं म्हटलं की आमची गाडी का कुणास ठाऊक एवढ्या स्पीडमध्ये पळत होती की काही विचारायचं कामच नाही. पण कसं होतं, जरा माहेरला आले की जरा सासरकडे जायचं म्हणलं की थोडंसं जड अंतकरण होतं, you know guys. So final आम्ही मिरजेला जायला निघालेलो आहोत. एंड करायचं राहून गेलो होतं. आज सेकंड डे आहे. काल आम्ही जाऊन आलो गावी, त्याच्यानंतर संध्याकाळी लेट झाल्यामुळे काही ब्लॉग शूट नाही करता आला, त्यामुळे तो काल कंटिन्यू नाही झालेला. आज मी ब्लॉग एंड करते आणि तुम्हाला कसा वाटला ब्लॉग हे कमेंट करून सांगा. आणि तुमचे काही क्वेश्चन असेल ते नक्की विचारा. आजचा ब्लॉग मी एंड मेडिकलमध्ये करते, पण थोडंसं तुम्हाला ट्रॅफिकचा आवाज येईल, तुम्हाला थोडंसं डिस्टर्ब होईल, पण ठीक आहे, समजून घ्याल अशी अपेक्षा. आणि तुमचं असंच भरभरून प्रेम देत राहा. Thank you.